नमस्कार सर्वांना. आज शुक्रवार, महालक्ष्मी मातेची उत्तरपूजा करूया. ही कालची पूजा दाखवत आहे. महालक्ष्मी मातेची सुंदर पूजा व सजावट मी केली होती. साक्षात महालक्ष्मी माता समोर बसली आहे असंच वाटत होतं. गुरुवारचा महालक्ष्मी मातेची पूजा व सजावटीचा व्हिडिओ टाकला आहे, आवर्जून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. उत्तरपूजा करताना सुचिरभूत होऊन बसावं. पूजा करताना आपण जेवढा आनंदी उत्साही असतो त्याच्या विरुद्ध उत्तरपूजा करताना मनस्थिती असते. प्रथम निरंजन व अगरबत्ती पेटवून घेतली. विड्यावर, महालक्ष्मीच्या पावलांवर हळद कुंकू अक्षता वाहून घेतल्या. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला. स्वतःला हळद कुंकू लावले, महालक्ष्मी मातेला हळद कुंकू लावले, फळं ठेवली होती नैवेद्याला, त्यालाही हळद कुंकू अक्षता वाहून घेतल्या. मातेला खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला. त्यानंतर निरंजन ओवाळले, अगरबत्तीने ओवाळले व अशी मनोभावे पूजा केली. मातेच्या चरणी प्रार्थना केली की माझ्या हातून काही चूक झाली असेल तर क्षमा कर. आमच्या घरावर व सर्वांवर तुझा कृपा आशीर्वाद कायम राहू दे. पुढच्या गुरुवारी पुन्हा आनंदाने तुझे आगमन होऊ दे. त्यानंतर पूजेचा कलश हलवून घेतला.
पूजेची फुले एका पिशवीत भरून घेतली. विड्याचे पानेही उचलले. त्यावरचे नाणे व सुपारी मात्र तशीच ठेवायची पुढच्या गुरुवारच्या पूजेसाठी. देवी मातेस पाया पडले व तिचे अलंकार, गजरा, वेणी अशा एक एक वस्तू उतरून ठेवल्या. मातेचा हा केलेला शृंगार उतरवताना खूपच वाईट वाटतं. मुखवटा तर वाटतं उतरवूच नये एवढं वाईट वाटतं. पण पुढच्या गुरुवारच्या परत आगमन होण्यासाठी हे सर्व करावंच लागतं, नाईलाज आहे. मुखवटा पुसून व्यवस्थित बॉक्समध्ये भरून ठेवला. हा माझा मुखवटा गेल्या वर्षीचा आहे, पण असा पण वस्तू व्यवस्थित जपून ठेवल्या तर चांगल्या टिकतात. पूजा करताना आपल्याला जेवढा वेळ लागतो ना, त्याच्या दुप्पट वेळ असा हा पूजा उचलताना लागतो. पूजेला लागणारे सर्व साहित्य मी पुसून परत जागच्या जागी ठेवते. त्यामुळे त्या वस्तू आपल्याला परत वेळेवर सापडतात. जास्त शोधाशोध करावी लागत नाही. पूजेत वापरलेल्या पाच प्रकारच्या या फांद्या मी घरातच पाच ठिकाणी ठेवते व त्यानंतर निर्माल्यात टाकते.
कलशातील पाणी थोडे थोडे करत मी माझ्या सर्व कुंड्यांना घालते. पूजेचे तांदूळ मी पिशवीत भरून घेतले आहे, कारण ते परत पुढच्या गुरुवारी वापरायचे असतात. पूजेची ही पाच फळे घरात खाण्यासाठी वापरायची असतात. चौरंग उचलून घेतला व त्या जागेवर हळद, कुंकू, अक्षता वाहून परत एकदा पाया पडले. निरंजनही ओवाळून घेतले. सर्व वस्तू अशा जागच्या जागेवर ठेवल्या की त्या व्यवस्थित राहतात व आपल्याला पाहिजे तेव्हा पटकन मिळतात. नारळ सुक्या कपड्याने पुसून घेतला. सुपारी, नाणी तेही पुसून घेतली व एका प्लास्टिकच्या पिशवीत भरून ठेवली, कारण तीच आपल्याला पुढच्या गुरुवारी वापरायला लागतात. पुन्हा एकदा महालक्ष्मी मातेकडे काही चूक झाली असेल तर क्षमा मागितली व परत पुढच्या गुरुवारी तुझे आगमन होऊ दे अशी प्रार्थना केली आणि अशी मी उत्तरपूजा समाप्त केली. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या गुरुवारी. तोपर्यंत आनंदित राहा.